रामराम शेतकरी बंधूंनो, मी राहुल चौघान. आपण बघू शकता पाऊस भरपूर प्रमाणात झालेला आहे. मराठवाड्यात वेगवेगळ्या ठिकाणी अतिजास्त पावसामुळे अतिवृष्टीचे संकट आता आलेले आहे आपल्यावरती. तर आपण बघू शकता आले पिकाला जास्त म्हणजे पाण्याचा निचरा होणे हे अत्यंत महत्त्वाचे ठरत असते. अशा स्थितीत आता सध्या प्रत्येक आले पिकात आपल्याला बेडमध्ये पूर्णपणे पाणी साचलेलं दिसतंय. तरी पण माती लावलेली असूनसुद्धा आपण बघू शकता पूर्ण बेडमध्ये पाणी हे साचलेलं आहे, कारण की वरतून पाणी हा लगट सुरूच आहे. यामुळे आले पिकात येणारी समस्या म्हणजे फ्युझेरियम म्हणा, पिथियम म्हणा, सडीचे प्रमाण हे अतिशय वाढताना आपल्याला बघायला भेटणार आहे. नंतर ज्या गाठी आहे मुळांवरती येणाऱ्या म्हणजे नेमॅटोडचा सुद्धा प्रादुर्भाव आपल्याला अशा पाण्यात जास्त बघायला भेटत असतो. आणि यामध्ये विशेष म्हणजे की आपल्या महाराष्ट्र शासनाने कुठेही पीक विम्यात आले पिकाची नोंद घेतलेली नाही. आपण बघू शकता जर का हे नुकसान झाले तर या नुकसानची भरपाई देणार कोण? आपण जर का विचार केला आर्थिकदृष्ट्या तर आपल्याला सगळ्यात जास्त खर्चिक पीक सध्याच्या स्थितीत ते म्हणजे आले आहे. बेणं नुसतंच जर बियाणं घ्यायचा विचार केला तर आपल्याला 1 ते 1.5 लाखाचं बियाणं यावर्षी चांगल्या प्रतीचं भेटलेलं आहे. त्यामध्ये सुद्धा प्रत्येक प्लॉटमध्ये स्पॉट हे आपल्याला आढळून आलेले. प्लॉट नियंत्रणासाठी सुद्धा शेतकरी बांधवांना 10 ते 12 हजार रुपये वेस्टेज खर्च म्हणू आपण याला. याचा कोणताही प्रकारे आपल्या पिकाला फायदा न होता सड नियंत्रित करण्यासाठी आपल्याला एवढा खर्च हा करावा लागतो आहे. यासाठी शासन आपल्याला कोणतीही मदत म्हणजे कोणतेही प्रोग्राम राबवत नाही. आले पिकावरती चर्चासत्र म्हणा किंवा कोणतेही जे सायंटिस्ट आहे आपल्या विद्यापीठात एक जे कुलगुरू आहे विद्यापीठाने सुद्धा असे कोणतेही ठाम पाऊल बायोमिक सोडून किंवा ट्रायको सोडून असे विशिष्ट कोणतेही शेतकऱ्याला मदत होईल असे कोणतेही प्रोग्राम आले पिकात राबवले नाही. माझी विनंती आहे ह्या व्हिडिओतून की आपण महाराष्ट्र शासनाने हुशार जे सायंटिस्ट असतील किंवा अभ्यासक असतील त्यांनी आले पिकात जी कंदकूज आहे, फ्युझेरियम, पिथियम येणाऱ्या शेतकऱ्यांना समस्या आहे, नेमॅटोड किंवा साचलेलं पाणी यापासून बचाव करपा अचानक 2 दिवसात, आता मागील 2 दिवसात एवढा भयानक करपा आपल्या आले पिकावरती आलेला आहे, तो नियंत्रित करण्यासाठी स्प्रे या वेगवेगळ्या गोष्टी आपल्याला आले पिकात करणं गरजेचं आहे. परंतु जर का आपलं नुकसान झालं तर पीक विम्यात या पिकाची नोंदच नाही, म्हणजे शेतकऱ्याला याचा किती जरी नुकसान झालं तरी 1 रुपयाचा सुद्धा शासनाचा फायदा हे पिकात बघायला भेटत नाही. मग आपण जर का आल्याचे भाव वाढत असतील तर लगेच आपल्या सर्वांच्या नजरा आले म्हणजे जे उत्पादक आहे त्यांच्याकडे जात असतात, म्हणतात बागायतदार 10 लाख झाले, एकरी 20 लाख झाले. परंतु यामागची मेहनत आपण बघू शकता. मी सकाळचा आज वावरात आलेलो आहे, पाणी काढता काढता नाकी नऊ येत आहे, कारण की वरतून सुद्धा पाणी सुरू आहे आणि हे रान पूर्ण काळं असल्यामुळे पाणी पूर्ण साचून राहत आहे. त्यामुळे आले लागण्याची एवढी दाट शक्यता आहे. वारंवार कोणतेही औषधं वापरा, पण आले पिकात सडन ही म्हणजे म्हणजे ह्या गोष्टीला नियंत्रणच राहिलेलं नाही, इतकी भयानक रोग हा आले पिकात आलेला आहे. यामुळे माझा तरी शेतकरी बांधवांना सांगणं आहे की आपण आले पिकात आता सध्याच्या स्थितीत बघता हे वातावरण क्लिअर झाल्यानंतर आपल्याला स्ट्रेसमधून काढणे प्लॉट हे गरजेचे आहे. पाणी साचलेल्या प्लॉटमध्ये आपल्याला ह्युमिक ॲसिड म्हणजे आपली मुळी फ्रेश करून घेऊन नंतर नेमॅटोड हा जेव्हा ऊन पडेल तेव्हा नंतर अशा दमट वातावरणात सगळ्यात जास्त बुरशीचा प्रादुर्भाव म्हणजे दमट वातावरणात कोणतेही रोग सक्रिय हे होत असतात. ह्या रोगांना कंट्रोल करण्याचं काम आपल्यालाही करायचं आहे. जेव्हा हे असं जर का आपल्या बेडमध्ये पाणी साचलेलं असेल, हे सुद्धा आपल्याला लवकरात लवकर बाहेर काढणं गरजेचे आहे. 24 तास किंवा 48 तास इतक्याच्या वर जर का पाणी साचून राहिलं तर आले पिकात पिवळे पडण्याची समस्या तसेच नंतर कंदकुजीची समस्या ही येऊ शकते. यामुळे शेतकरी बांधवांना अलर्ट आहे. पुढील सुद्धा गणपतीचा पिरियड येतो आहे, पोळा येतो, त्यानंतर ऑक्टोबर 8 येते, लढाव तरी कोणत्या गोष्टीशी. यामुळे शेतकरींनी विचार करावा, पूर्ण नियोजनबद्ध काम आले पिकात करणे गरजेचे आहे. इतर शेतकरी बांधवांपर्यंत व्हिडिओ शेअर करा आणि माहिती आवडल्यास व्हिडिओला लाईक करा. धन्यवाद.